आपण आता रायगड मतदारसंघाकडे वळूया. रायगड मतदारसंघात पुन्हा एकदा अनंत गीते आणि सुनील तटकरे या दोन उमेदवारांमध्येच लढत होत असली तरी सर्वस्वी वेगळ्या राजकीय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर यावेळी त्यांच्यातला सामना रंगणार आहे. घेऊया या मतदारसंघाचा थोडक्यात आढावा.
छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेल्या रायगड किल्ल्यासह अनेक गडकिल्ले, भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या अष्टविनायकांपैकी बल्लाळेश्वर आणि वरदविनायक ही मंदिरं, दिवे आगारचा सुवर्ण गणेश, नारळी पोफळीच्या बागा, निसर्गरम्य समुद्र किनारे, आकर्षक पर्यटन स्थळं असलेला अतिशय विस्तीर्ण असा मतदारसंघ अशी रायगड लोकसभा मतदारसंघाची ओळख आहे. नारळ, सुपारी, फणस, काजू, कोकम, ताजी आणि सुकी मासळी यांच्या बाजारपेठा, भातशेती, विस्तीर्ण किनारपट्टी, कोळी बांधवांच्या वाड्यावस्त्या आणि प्रमुख बंदरं तसंच महत्त्वाची दीपगृह यांची पार्श्वभूमी असलेला हा मतदारसंघ आहे. मतदारसंघ पुनर्रचनेनंतर 2009मध्ये तयार झालेला हा नवीन लोकसभा मतदारसंघ आहे. रायगड लोकसभा मतदारसंघात रायगड जिल्ह्यातले अलिबाग, पेण, श्रीवर्धन, महाड तर रत्नागिरीतले दापोली, गुहागर असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघांमध्ये रायगडमध्ये पेणचे आमदार रविशेठ पाटील भाजपाचे आमदार आहेत. अलिबागचे आमदार महेंद्र दळवी, महाडचे आमदार भरत गोगावले, दापोलीचे आमदार योगेश कदम शिवसेना शिंदे गटामध्ये आहेत. श्रीवर्धनच्या आमदार आदिती तटकरे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटामध्ये असून गुहागरचे आमदार भास्कर जाधव शिवसेना ठाकरे गटात आहेत. या मतदारसंघात 2009मध्ये झालेल्या पहिल्या निवडणुकीपासून शिवसेनेच्या अनंत गीते यांनी सलग 2 वेळा आणि त्यापूर्वी जुन्या मतदारसंघातून 2 वेळा असे एकूण 4 वेळा विजय मिळवण्याची कामगिरी केली होती. मात्र 2019मध्ये मोदी लाट असूनही राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी अनंत गीते यांना पराभूत केलं. यावेळी पुन्हा एकदा याच दोन उमेदवारांमध्ये या मतदारसंघासाठी लढत होत असली तरी सर्वस्वी वेगळ्या राजकीय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्यातला सामना रंगणार आहे. अनंत गीते यांना लोकसभेसाठी पुन्हा एकदा उमेदवारी मिळाली असली तरी ते यावेळी पूर्वीपेक्षा वेगळ्या सहकाऱ्यांच्या पाठबळावर आणि शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. यावेळी अनंत गीते यांना शेकापनंही पाठिंबा दिला आहे, तर भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीकडून सुनील तटकरे रिंगणात आहेत. ग्रामीण लोकवस्ती आणि काही भागात झालेलं औद्योगिकीकरण मात्र मर्यादित रोजगार, प्रदूषणाच्या समस्या, स्थानिकांचं रोजगारासाठी होणारं स्थलांतर, आरोग्यविषयक पायाभूत सुविधांचा अभाव, शिक्षणाच्या सुविधांची कमतरता, मच्छीमारांचे प्रश्न या समस्यांबरोबरच अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला मुंबई गोवा महामार्ग हे मुद्दे या मतदारसंघातले चर्चेतले मुद्दे आहेत.